राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा मुंबईत, उपमुख्यमंत्री अजित पवार करणार मार्गदर्शन, नवाब मलिकांच्या उपस्थितीकडे सर्वांचं लक्ष. निवडणूक पुढे ढकलणं रडीचा डाव, विधानसभा निवडणुकीवरून विरोधकांना पोटशूळ. चमकोगिरी नको, कामं करा, रामदास कदमांनी रवींद्र चव्हाणांना सुनावलं. राहुल गांधींच्या अडचणी वाढणार, राहुल गांधींना Pune सत्र न्यायालयामध्ये हजर राहण्याचे आदेश, स्वातंत्र्यवीर सावरकरांविषयी वादग्रस्त वक्तव्य होणार. विठ्ठलाच्या दर्शनासाठी घेतले चार हजार रुपये, चार हजार घेतल्याचा भाविकांचा आरोप. पुण्यात सलग दुसऱ्या दिवशी कोसळधारा, वडगाव शेरीमध्ये एकशे अकरा मिलीमीटर पावसाची नोंद, अनेक भागामध्ये पाणीच पाणी. आज बहीण भावाच्या अतूट नात्याचा सण, राजकीय नेत्यांच्या रक्षाबंधनाकडे सर्वांचं लक्ष.